पालकांनो, आपल्या मुलांवर आपणच जेव्हा खूप रागवतो, ओरडतो, त्यानंतर आपल्याला खूप पश्चाताप होतो. त्यामुळे हे रागावणे, ओरडणे हे कसे टाळावे याबद्दल मी बोलणार आहे. आपल्याला मुलांचा राग येतो कारण ती आपलं बोलणं ऐकत नाहीत. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, त्यानंतर मग आपला राग अनावर होतो आणि इथेच खरी कसोटी आहे. जेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपला राग आपल्याला अनावर होणार आहे, जेव्हा आपल्या हार्टबीट्स वाढल्यात, आपल्या मुठी वळल्यात, दात जरा गच्च झालेत, अशा वेळेस आपण लगेच सावध व्हायला पाहिजे की आपल्या रागामुळे आपल्या लहान मुलावर आपण त्याचे शत्रू तर बनत नाही आहोत ना? आणि त्यावेळेस जर आपण सावध झालात तर त्याच क्षणी तुम्ही डिसिजन घेऊ शकता की मी आत्ता ओरडणार नाही, माझा आवाज मी वाढवणार नाही, मी प्रेमाने समजावून सांगेल. आता हे करताना छोटे उपाय काय आहेत? सरळ आपल्या लहान मुलाला जवळ घ्या आणि मिठी मारा. बऱ्याचदा आपल्या बाळाला आपण मिठी मारतो तेव्हा ब्लड प्रेशर नॉर्मल होतं, आपलं आरोग्य चांगलं होतं, मन शांत होतं. दुसरी गोष्ट म्हणजे मनाला समजून सांगा की ती मुलं आहेत, ती चुका करू शकतात, चुकातूनच ते शिकतील आणि आपल्या रागवल्यामुळे त्यांच्या चुकांमध्ये अजून उलट भरच पडणार आहे, अजून ती कोडगी होणार आहेत. त्यामुळे रागावून उपयोग नाही. तिसरा उपाय म्हणजे असं समजा की खोलीमध्ये तुमची आई आहे किंवा कोणी मैत्रीण आहे, जर आजूबाजूला लोकं असतील तर तुम्ही तुमच्या मुलाला किंवा मुलीला असं बोलला असतात का? तर असे छोटे छोटे क्रिएटिव्ह उपाय करून आपण आपल्या मुलांना शांतपणे शेजारी बसवून त्यांच्या नजरेस नजर भिडवून त्यांना समजून सांगितलं पाहिजे. नक्की ऐकतील मुलं.